नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आज दुपारपासून ते मध्यरात्रीपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर ह्या वेळेला वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात मान्सून पावसाचा जोर वाढतोय. तर काही भागामध्ये जोरदार तर काही भागामध्ये हलका मध्यम पाऊस, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. वातावरणामध्ये मोठा बदल झाला असून आज तारीख एकोणीस जून दोन हजार चोवीस. तर आज दुपारपासून ते मध्यरात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाजा मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह असून कोणत्या भागात हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाजा केरळच्या किनारपट्टीकडे मध्यम जोरदार स्वरूपात राहील. तसे कर्नाटक, गोवा राज्याचा परिसर, तमिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश या भागात दुपारपासून हलक्या पावसाला सुरुवात होईल. भारताचा पूर्व परिसर, विशाखापट्टणम, जगदलपूर, भुवनेश्वर, कांतामाल ठिकठिकाणी भाग बदलत मध्यम जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. कोरबा, राऊरकेला तसेच धनबाद, कोलकाता हलका पाऊस या भागात दुपारपासून बघायला मिळणार आहे. दक्षिण पश्चिम महाराष्ट्राकडे कोल्हापूर, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हलका पाऊस या जिल्ह्यात बहुतांश ठिकाण राहील. सोलापूर जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये हलका पाऊस राहील. तसे दुपारपासून या भागात ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. तर पावसाची शक्यताही अकलूज, माळशिरस या भागात राहील. नांदल, फलटण, बारामतीलाही मध्यम हलका पाऊस राहील. सातारा जिल्ह्याच्याही बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे आणि मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज मध्य महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यात पुणे, लोणी काळभोर, वाघोली, आळंदी, चाकण, शिंदे, खेड, पाबल, मलठण, शिक्रापूर या भागात मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज असून आसपासच्या भागामध्ये मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील आणि लवासा, जिटे, टाला, इंदापूरलाही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कसमातलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. मुंबई, नवी मुंबई, नरेल, कर्जत, कुसरलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. ठाणे, उल्हासनगर, वसई, विरार, पालघर या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे.
नाशिक जिल्ह्यातही बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. जळगाव, धुळे, नंदुरबारलाही हलका पाऊस राहील आणि श्री छत्रपती संभाजीनगरच्या बहुतांश ठिकाणी श्री छत्रपती संभाजीनगर, सनसी, पिंपरी या भागात मध्यम स्वरूपात असून आसपासच्या भागामध्ये हलका पाऊस राहील. आणि अहिल्यानगरच्या भागामध्ये अहिल्यानगर, कोटगाव, धनगरवाडी, भगूर, पाथर्डी, जांभळीलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. राळेगाव, सुरेगाव, पारणी, सुपेला इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज असणार आहे. तसे लातूर, धाराशिवलाही मध्यम स्वरूपात राहील. सोलापूरच्याही बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. जालना जिल्ह्यातही उत्तरेकडे मध्यम स्वरूपात असून देऊळगाव राजा, दाभडी, हंसाबाद या भागात मध्यम स्वरूपात राहील. इतर भागात ढगाळ वातावरण राहील. नांदेड भागाला हिंगोली, परभणीला ढगाळ स्थिती राहील. बुलढाणा, अकोला, अमरावती तसेच यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यातील बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण राहील दुपारपासून. आणि गोंदिया जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा तुमसर, तिरात, सांगझरी, गोंदिया, लांजी या भागात असून वारासिवनी, बालाघाटलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाजा दुपारपासून बघायला मिळणार आहे. तर सायंकाळनंतर पावसाचा अंदाजा सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर या भागात मध्यम स्वरूपात राहील. आसपासच्या भागामध्ये हलक्या पावसाचा अंदाज आहे. तसेच जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिकचाही परिसर हलका मध्यम पाऊस या बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. कोकण किनारपट्टीच्या आजूबाजूच्या भागात हलका राहील. दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, कोल्हापूर, सातारा इकडे हलका पाऊस राहील. जोरदार पावसाची शक्यताही सोलापूरच्या उत्तर भागामध्ये बघायला मिळणार आहे. पंढरपूर, महूद बुद्रुक, भालवानी, पिलवी इकडे मध्यम स्वरूपात राहील. करकंब, शेतपल, अंगारलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. बेंबले, टेंभुर्णी, कुरवाडी, अरणगाव, वांगी, केरन जोरदार पावसाचा अंदाज राहील. बैरबंग, पानेगाव, बार्शी, परांडा, कोंडे सेल्सिअस या भागातही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याच्या इतर भागात हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तसेच मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या दक्षिण भागामध्ये राशीन, कर्जत, कुलधरण आणि लगतचा परिसर बघितला असता मिरजगाव, जामखेड, काडाष्टीलाही मध्यम स्वरूपात राहील. अहिल्यानगरच्या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. घोडेगाव, माका, भगूर पातळी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये श्री छत्रपती संभाजीनगर, सणासी, पिंपरी, लिंबेजळगाव, बिडकीन, ढाकीपाल, पैठण आसपासचा परिसर, अमरापूर, हंसापूर मध्यम स्वरूपात राहील. जालना जिल्ह्याकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. मंगळूर, रामशेख, सोटा, वारीगवारी, ईश्वरनगर, अंबड जोरदार स्वरूपात राहील. गुलाबपांगरी, जालना, बदनापूर, सम्राटनगर, देऊळगाव राजा या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. यलम, चौसाळा, पाटोदा आणि आसपासचा परिसर बघितला असता अंबेजोगाई, परळी या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. बीड जिल्ह्याकडे मध्यम स्वरूपात राहील. आणि तसेच धाराशिवच्या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस असून धाराशिव, कामेगाव, बेंबली, आणि आसपासचा परिसर हलका पाऊस राहील. लातूर, नांदेड भागाला हिंगोली, परभणी, वाशिम या भागात हलका पाऊस राहील. तसे अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वर्धा हलक्या सरींचा अंदाज आहे. चंद्रपूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बदलापूर, कजवाली मध्यम स्वरूपात राहील. भाटाडी, भद्रावती आणि कुरवाडी, चारगोबिके, चिमूरलाई मध्यम स्वरूपात राहील. गडचिरोली जिल्ह्यात जोरदार पावसाचा अंदाजा सायंकाळनंतर गडचिरोली, चिरमुरा, नाटीचौक, धनोरा, मुरमगाव या भागात बघायला मिळणार आहे. तसेच भंडारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता उमरेड, पावनी, भिवापूर मध्यम स्वरूपात राहील. दिगोरी, देसिंगलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. गोंदिया जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज तुमसर, तिरोडा या भागात हलका राहील. नागपूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज नागपूर, कामठी, वाघोली, हिंगणा, पाचगाव मध्यम स्वरूपात राहील. भंडारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा भंडारा, वर्धी, चिखली, मौदा, धर्मपुरी, असोली, कंधारी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाजा सायंकाळनंतर बघायला मिळणार आहे. यवतमाळ जिल्ह्याकडे बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. अहिल्यानगरच्याही बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. रात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाजा महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागात राहील? कोकण विभागाकडे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर हलका पाऊस राहील. आसपासच्या भागातही हलका राहील आणि पावसाची शक्यताही लातूर, सोलापूर, अहिल्यानगरचा काही परिसर, श्री छत्रपती संभाजीनगर या भागात राहील. नांदेड भागाला हिंगोली, परभणी, वाशिमलाही हलका मध्यम राहील. अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली या भागात मध्यम हलका राहील आणि गोंदिया जिल्ह्याच्या दक्षिण भागाकडे हलका पाऊस रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर मध्यरात्रीच्या दरम्यान कोणकोणत्या भागामध्ये पावसाचा अंदाज राहील? तर मध्यरात्रीच्या दरम्यान कोकण विभागातही हलक्या सरींचा अंदाज राहील. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा आणि गडचिरोली जोरदार पावसाचा अंदाजा मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय.